नमस्कार. आपण सगळेच यशाच्या मागे धावत असतो, नाही का? आणि बऱ्याचदा असं वाटतं की याचं उत्तर कुठेतरी बाहेर आहे. पण काय वाटेल जर असं कळलं की यशाची गुरुकिल्ली आधीपासूनच आपल्या आत आहे? हो, लॉरा हुआंग यांच्या यू ऑलरेडी नो या पुस्तकातून आपण हेच समजून घेणार आहोत. चला तर मग बघूया हे रहस्य कसं उलगडायचं ते.
बघा, यशस्वी व्हायचं म्हणजे काय? आपण काय करतो? एखादा चांगला गुरु शोधतो, यशस्वी लोकांसारखं वागायला बघतो किंवा समाजाने जे काही नियम घालून दिलेत ते पाळायचा प्रयत्न करतो. पण खरं सांगायचं तर बऱ्याच वेळा या सगळ्या धावपळीत हाती फारसं काही लागत नाही, उलट निराशाच येते.
तर मग यशाकडे जायचे दोन रस्ते आहेत असं समजूया. एक रस्ता आहे बाहेरच्या जगाकडे जाणारा, जिथे आपण गुरु, सिस्टम्स आणि समाजाच्या नियमांवर अवलंबून राहतो. आणि दुसरा रस्ता जातो तो थेट आपल्या आत. हा मार्ग आहे आपल्या आतल्या आवाजाचा, आपल्या अनुभवांचा आणि आपल्या स्वतःच्या कहाणीचा. आणि खरं तर या पुस्तकाचा सगळा भर याच दुसऱ्या रस्त्यावर आहे.
आणि होतं काय की जेव्हा आपण सतत बाहेरच्या लोकांकडनं मान्यतेची, व्हेरिफिकेशनची अपेक्षा करतो, तेव्हा आपण नकळत एका सापळ्यात अडकतो. आणि हा सापळा असा आहे की तो आपल्याला आपल्या आत असलेल्या प्रचंड शक्तीकडे बघूच देत नाही. आपलं सगळ्यात मोठा हत्यार आपण विसरून जातो आणि मग खरी गडबड सुरू होते.
पण जरा थांबा आणि विचार करा, काय होईल जर यशाचं खरं उत्तर बाहेर कुठेच नसेल तर? काय होईल जर ते उत्तर आधीपासूनच आपल्या आत असेल तर? हा एकच प्रश्न आपला सगळा गेम बदलू शकतो.
आणि याच प्रश्नाचं उत्तर या पुस्तकाच्या केंद्रस्थानी आहे. उत्तर आपल्या आत आहे. हो, खरं उत्तर आपल्या आतच दडलेलं आहे. ऐकायला खूप साधं वाटतं, नाही का? पण हा विचार इतका शक्तिशाली आहे की तो आपल्या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकू शकतो.
यू ऑलरेडी नो म्हणजे आपल्याला आधीपासूनच माहीत आहे, हेच तर आहे पुस्तकाचं नाव आणि त्याचा गाभा. जी उत्तरं आपण इकडे तिकडे शोधत असतो ना, ती खरं तर आपल्या आतच असतात. फक्त आपण त्याकडे लक्ष देत नाही.
स्वतः लेखिका लॉरा हुआंग म्हणतात, जी उत्तरं आपण नेहमी बाहेर शोधतो ते खरं तर आपल्या आतच असतात. म्हणजे सगळा खेळ आहे तो फक्त त्या आतल्या आवाजावर, त्या उत्तरांवर विश्वास ठेवायचा. ठीक आहे, पण मग हे आंतरिक ज्ञान किंवा इनर विजडम म्हणजे नेमकं आहे तरी काय? सोपं आहे. हे म्हणजे आपला आतला आवाज, ज्याला आपण इंट्युशन म्हणतो, आपले स्वतःचे अनुभव, मग ते चांगले असोत वा वाईट, आणि आपली स्वतःची गोष्ट, या सगळ्यांपासून मिळणारा एक असा फायदा जो जगात दुसरं कोणीही कॉपी करू शकत नाही. ओके, तर हे तर कळलं की हे आंतरिक ज्ञान नावाचं टूलकिट आपल्या सगळ्यांकडे आहे. पण मग महत्त्वाचा प्रश्न येतो की याचा वापर करायचा कसा? चला आता तेच बघूया.
तर या टूलकिटमध्ये चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिलं, आपल्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवणं. दुसरं, आपली जी काही पर्सनल स्टोरी आहे तिचा हुशारीने वापर करणं. तिसरं, आपल्या कमतरतांनाच आपली ताकद बनवणं. आणि चौथं, आपलं खरं अस्सल रूप जगासमोर मांडणं. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही सगळी साधनं आपल्या प्रत्येकाकडे आहेत. आता हे सगळं ऐकायला छान वाटतं, पण प्रत्यक्षात आणायचं कसं, बरोबर? नुसते विचार करून तर काही होणार नाही. म्हणूनच या पुस्तकात एक मस्त 6 पॉइंट ॲक्शन प्लॅन दिलाय. ही एक प्रॅक्टिकल फ्रेमवर्क आहे जी आपल्याला शिकवते की या आतल्या शक्तीचा वापर नक्की कसा करायचा. तर ही आहे ती 6 सूत्री योजना. बघा, पहिला, आतल्या आवाजावर विश्वास ठेवा. दुसरा, आपल्या कथेचा फायदा घ्या. तिसरा, आपल्या कमतरतांना एका वेगळ्या नजरेने बघा. चौथा, लोकांचं आपल्याबद्दलचं मत मॅनेज करा. पाचवा, आपल्या खरेपणातूनच आपली वेगळी ओळख तयार करा. आणि सहावा, सतत स्वतःचं आत्मपरीक्षण करत राहा. यातला जो तिसरा मुद्दा आहे ना, कमतरतांकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघणं, तो तर जबरदस्त आहे.
हे कसं काम करतं याचं एक सोपं उदाहरण बघूया. समजा एखाद्याला वाटतं की मी खूप इंट्रोवर्ट आहे, लोकांशी जास्त बोलत नाही. ही एक कमतरता वाटते, बरोबर? पण याच गोष्टीला आपण असं बघू शकतो की मी शांत आहे कारण मी विचारपूर्वक आणि जास्त विश्लेषणात्मक आहे. पाहिलं, फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि कमतरता हीच ताकद झाली. सगळा खेळ हाच आहे.
मग या सगळ्या आतल्या प्रवासातून आपल्याला नक्की काय मिळवायचं आहे? याचं एकच उत्तर आहे, आपला खरा ऑथेंटिक फायदा शोधणं. कारण तोच आपल्या यशाचा सर्वात पक्का पाया असतो.
आणि या सगळ्या चर्चेतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आजच्या ह्या स्पर्धेच्या जगात आपला सगळ्यात मोठा फायदा काय आहे माहिती आहे? कोणती डिग्री नाही किंवा कोणतीही दुसरी व्यक्ती नाही, तर आपण स्वतः. हो, आपलं व्यक्तिमत्व, आपले अनुभव आणि आपला खरेपणा हीच आपली खरी ताकद आहे. अशी ताकद जी कोणीही कॉपी करू शकत नाही.
तर मग जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. आज आपण आपल्या आत दडलेल्या कोणत्या गोष्टीवर, कोणत्या अनुभवावर विश्वास ठेवणार आहोत? जरा विचार करा.